आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे आठ तारीख आणि आज आहे शिवरात्री. तर जिथे जिथे शंकराचे मंदिर आहे तिथे आज साजरी केली जाते शिवरात्री. तसंच आमच्या इथे छोटंसं मंदिर आहे, आमचं स्वतःचं आहे. तर आज शिवरात्री आहे आणि तुम्हा सगळ्यांना शिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस खूप आनंदमय सुखमय जावो, आमचा माझाही जावो ही प्रार्थना करा. तर चला आज मी दाखवते तुम्हाला आमच्या इथे शिवरात्री कशी साजरी केली जाते, पारायण वगैरे असतो. तर चला, त्या कोंबड्याही अप्सराही रेडी झालेल्या आहेत. शालू मालू इकडे सानू रेडी झालेली आहे. आम्ही मागच्या दारात आहोत म्हणून पूर्ण अंधार अंधार दिसतोय. तर चला तुम्हाला मंदिर दाखवते, मंदिरामध्ये काय काय तयारी चालू आहे ते दाखवते. आज भाई रेडी आहे, आंघोळ नाही केली पण रॉकी भाईची. चाल सानू. बघा छान असं डेकोरेशन केलेलं आहे. काका बरे आहेत ना?
हा
इथे काकांनी तयारी केलेली आहे पोतीची.
या या या. ओम गं गणपती ओम गं गणपती ओम गणपती माता.
इकडे सकाळी लवकर सहा वाजता उठून कणे काढलेले आहेत. एवढे काही येत नाही मला, पण काढलेत छान असे. आणि इकडे पूर्ण असं जंगल आहे, हे डेकोरेशन केलेलं आहे छान असं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सदा. ओम नमः शिवाय. कैलास रानाथ चंद्रमौली फणींद्र माता मुकुटी कारुण्य सुंदर दुकारी जमीन शंभो मध्ये कोण आता दूध दूध घे दूध पण गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जल यस्मिन् सन्निध कुरु पापो अहं पापकर्मा अहं पापात्मा पाप संभवा त्राहि त्राहि कृपया गंगे सर्व पापहर भव. ओम समुद्रवसने देवी पर्वतस्थनमन विष्णुपत्नी नमस्ते पाद समाश्रमे. पुन्हा पाणी होत, पुन्हा पाणी होत. समुद्रवसन देवी पर्वतस्थन नंदी उद्योग.
त्याच्यावर होता वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, गोविंदाय नमः, ओम वैष्णवे नमः, ओम वैष्णवे नमः, ओम वैष्णवे नमः. हस्त प्रक्षालन करून खाली सोडायचं पाणी. हस्त प्रक्षालन तर त्याच्यावर विजावती नेत्र स्पर्श करून डोळा पाणी पण त्याच्यावरती विजावरती. ओम गंगणपती तित्यर्थ कुंकुम समर्पयामि, पुष्पं समर्पयामि. फुल ठेवली तिची. पुष्पं समर्पयामि, दीपं समर्पयामि. दीपं उदबत्ती सर्व वाढा. अमृतेश्वराय हाताला लावा. ओम श्री मृत्युंजय रुद्राय नीलकंठाय शंभे अमृतेश्वराय महादेवाय ते दिलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं पापसंहारं बिल्वं पत्रं शिवार्पणम. खाली पडला तरी चालेल, होतही पण जेवढे वरती बसेल तेवढे. ओम श्री मृत्युंजय रुद्राय नीलकंठाय शंभे अमृतेश्वराय महादेवाय ते दिलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं तीजनं पापसंहारं बिल्वं पत्रं शिवार्पणम. ओम नमः शिवाय स्वाहाय. ओम श्री मृत्युंजय रुद्राय नीलकंठाय शंभवे नमः. त्रिदिलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं पापसंहारं बिल्वं पत्रं शिवार्पणम. ओम नमः शिवाय स्वाहाय.
हा? का बोला?
पाच.
एका श्रद्धेने येतो कुठेतरी एक परमेश्वराच्या नावाचा आमचा एक स्वार्थ असतो. कोणता स्वार्थ? तर देवाचं नाव निदान या ठिकाणी आपल्या मुखातून बाहेर यावं, परमेश्वराचं तितकं आकलन व्हावं.
ओम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
ओम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
ओम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण. बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, पार्वती पद हर हर महादेव, सीताकांत स्मरण जय जय राम. श्री गणेश नमः, श्री सरस्वती नमः, श्री माता पिता नमः, श्री गुरुवे नमः.
श्री प्रभू रामचंद्र नमः. करता करविता तुची पांडुरंगा, पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, पार्वती पती हर हर महादेव, सीताकांत स्मरण जय जय राम.
सुरुवात झाली आहे, पूजा वगैरे सर्वच काही झालं. आता मी जानूला आंघोळ घालायला आणि तिला खाऊ भरवायला आलेली आहे, कारण जानू थोडी लेट उठली, तर तिला मी आधी फ्रेश करून घेते, मग तुम्हाला भेटते. एकटाच म्हणजे आमच्या समोर इथे चारच फक्त घर आहेत, बाकी सर्व पूर्ण जंगल एरिया आहे. त्याच्यामुळे जास्त काही लोक येत नाही, कारण प्रत्येक गावामध्ये शिवरात्री तर असतेच. त्यामुळे जी आहेत मोजकी मेन मेन ती येतात. तसंच आता सकाळी पूजेसाठी जे नेहमी जे आमचे बाबा येतात ते आलेले आहेत. त्यांनी पारायणाची सुरुवात आता केलेली आहे. हे ते संध्याकाळपर्यंत चालू राहणार आहे. दुपारचे बारा वाजायला आलेत आणि आता जेवणाची तयारी करायला लागलो आहोत आम्ही. मी जेवण बनवायला घेतलेलं आहे, शिजत मी गॅसवर, आणि इकडे मिरची बनवायला घेतलेली आहे. काकू बटाटे शिजवतायत.
कोण काय?
साठी बटाटे शिजवताय? खिचडीसाठी.
खिचडीसाठी मटकी फुगत घालते उद्याला.
कशासाठी? उद्याची तयारी. आजचं जेवण नाही झालं, उद्याची तयारी कर. इकडे जानू झोपली आहे. शेकटाच्या शेंगा टाकू
गाठी मार. पूर्ण खालती
होईल का ह्याच्यात? ते पलटी मारायला लागेल. भाजी होईल ह्याच्यात?
होईल होईल. फक्त.
आता मी खिचडी बनवायला घेतलेली आहे. तर बघा, तीन किलो साबुदाणे आहेत भिजवलेले रात्रीचे, आणि ही दोन किलो बटाटी, आणि हे एक किलो शेंगदाणे भाजून कुटून घेतलेले आहेत, आणि ह्याच्यात मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर, हे जिरा. तर चला आता आपण खिचडी बनवूया. प्रथम टोपामध्ये ना तेल टाकलेलं आहे आणि थोडंसं डालडा टाकते. मिक्स टाकलं ना मग ना दाणे आहेत ना ते कडक नाही होत, म्हणजे साबुदाणे ना कडक नाही होत, एकदम मऊ मऊ राहतात.
मीठ टाक.
दाण्याचं कूट, आता दोन मिनिटं झालेली आहेत आपली. तर आता बघूया आपण खिचडी आपली झाली आहे का, साबुदाणे शिजले बघा, एकदम किती चमचमीत आणि छान अशी झाली. तर आता खिचडी झालेली आहे. चला आता सर्व करायचंय आपण. कोको काका कुठे कोको? इकडे विस्तू पण चांगली पेटलेली आहे बघा. जेवण तर सर्व बनवून झालेलं आहे. वरण झालं, भाजी झाली, भात आता शिजतोय, मिरची पण झाली आहे. आता प्रसाद बनवायचा आहे. खिचडी पण बनवून खिचडी संपली पण अर्धी. आता प्रसाद बनवायचं राहिलंय. जसं अध्याय संपलं की आरती वगैरे करतील आणि आरती झाल्यानंतर ज्यांचा उपवास नाही ते जेवण करून घेतात. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. पुढे पुढे काय काय होतं ते सर्व काही मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवेन तुम्हाला. गाईज, दुपारचे आता साडेतीन वाजले आहेत आणि आमचं जेवण प्रसाद सर्व काही बनवून झालेलं आहे आता. आणि आता ला आता थोड्या वेळात आरती करणार आहोत. जेवणात इकडे भात पण रेडी झालेला आहे. इकडे भाजी बनवलेली आहे चवळीची पण बनवलेला आहे. इथे मिरची बनवलेली आहे. इथे वरण आहे. अर्धा प्रसाद घेऊन गेले देवाजवळ आणि अर्धा घरात झालेला आहे. सर्व काही जेवणाची तयारी झालेली आहे. तर आता आरती करायची आहे थोड्या वेळात. अध्यायही संपणार आहे. तर चला, फ्रेश पण झाली आहे. सकाळपासून जेवण वगैरे बनवत होती, खूप हालत बेकार झालेली आणि चुलीवर कसा धूर वगैरे झोम झोमतो ना, त्यामुळे मग खूपच त्रास झालं, कारण आता सवय मोडली आहे ना जेवण बनवण्याची चुलीवर. तर चला आता आपण मंदिरात जाऊया.
काय आ तिखट नाही लागत? तिखट नाही लागत तुला? लागते. ठेव, चल आपण जाऊ, चल बाप्पा करायला. ठेव चम्मच घेऊन कुठे ठेवतो. सकाळी पूजा करून आली मंदिरातून, तेव्हापासून काही मंदिरात गेलीच नाही, कारण इकडे चहा नाश्ता वगैरे काही ना काही बनवायची सुरुवात झाली होती. कारण मग सर्व मलाच बनवायला लागलं. माझ्या जोडीला काका आणि सुतारपाडचे काका आमच्या आहेत, काल जे ज्यांनी नारळ पाडले ते. आम्ही दोघ तिघा मिळून जेवण वगैरे बनवलं सर्व. तर चला आता मंदिरात चालली आहे आता मी. कोण कोण आहेत, कोण येऊन गेले काहीच माहिती आहे. तर चला बघूया आता कोण आहेत मंदिरात.
मिल्लीन झाली प्रसिद्ध. पुढे श्रीयाला श्रीयाला चरित्र अगाध चौदावा अध्याय संपूर्ण. हा श्री स्वामी ब्रह्मानंद आनंद आनंद संप्रदाय परमागाध श्री सागरी गोविंद आदि उपदेशी कमलोद्भव. कांत स्मरण जय जय शिव हर रे शिव हर रे सांब सदा शिव शिव हर रे
शिव हर रे शिव हर रे
हा शिव हर रे शिव हर रे सांब सदा शिव शिव हर रे
शिव हर रे शिव हर रे सांब सदा शिव शिव हर रे
सांब सदा शिव शिव हर रे
सांब सदा शिव शिव हर रे.
हा सांब सदा शिव शिव हर रे हा शिव हर रे शिव हर रे सांब सदा शिव शिव हर रे बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल पार्वती पती हर हर महादेव सीताकांत स्मरण जय जय राम. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयासी सर्वांगी सिंदूर सिंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
करता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन चंदन मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मना मात्रे मना कामना पूर्ती. जय देव.
जय देव जय देव रत्नाकाश पारा प्रसिद्ध झाले. जय देव जय नवराई जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी सुरमर्दिनी सर्वते तारक संजीवनी. जय देवी जय प्रसन्न वदने प्रसन्न होते निजदाता केशापासून थोडी थोडी भोपाशा आंबे वाचूनी कोण कोण विराशा नरहर झाला पद्मवेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्वते तारक संजीवनी. जय देवी जय देवी घाली राम पूजन हरे ओवाळी नमने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. श्रीरावर जानकीनायकं रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण. बाप्पा सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
मोबाईल ठेवलाय कोणचा?
रघुनायका मागणे आता कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुक्ती घडाली कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी.
काय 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 अरे.
मोरया मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरावा तू घाल पोटी. ज्या ज्या राजसा माझिया विष्णुदासा भाविकासी नामा म्हणे तया असावे कल्याण ज्या मुखी निदान पांडुरंगा कल्पनेची बाधा नवा लोटांगणी मज ठाव द्यावाजी चरणी विनवणी भवबंधनी सोडवावे. सकळ देवाधिदेवा कृपाळवाजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहजरूपा सदाशिवा सहजरूपा सदाशिवा. हर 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 हर.
संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि मंदिराचे पारायण होतं तेही संपलं आहे. जी पाहुणी मंडळी जी आली होती त्यांचा प्रसाद वगैरे घेऊनही झालेला आहे. तर चला ब्लॉग मी आता इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.